आज सुट्टी आहे, फिरायला जावं लागेल. चला. हाय इशू, आज फिरायला जायचं का? आज फिरायला जायचं? चलो, अजून कोणी जर जोडीदार ना, चला आपल्या दोघात जाऊ, चला. चल. फिरायला जाऊ का? हाय आदू, फिरायला जायचा? तुझं आपलं खेकडा बघू, चार पाच तरी भेटती होतं ना भाजी पुरती. असला रे, मला काय खेकडा दिसेना रे. काय अर्धा पण दिसून त्याला मरू दे बा. अरे काय सापडत नाही ना मगापासून. एवढा वेळ झाला आपले गवसून गवसून कंटाळा आला, पण भेटे ना काय. थांब थांब थांब. चहाला त्या पण खेकडा मला बिलट दिसला. एक काठी बिठी काय नाही भेटलं ना. थांब थांब थांब, काठी भेटली काय? हे काठी का ना आपलं एखाद तरी काय ना भेटत ना, काय ना. चल आपलं पुढे जाऊ. काय भेटत ना, आपण पुढे जाऊ. काय भेटत नाही ना. तुला तर पाणी ते खोल इकडून चालू कोण. चल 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 चल. बाय. ए, तुम्ही काय करता रे?
तुम्ही काय इथं करता?
आम्ही फिरायला आलो.
आम्ही पण फिरायला आलेलो आहोत.
हा? कसं काय फिरायला का तुम्ही? ही आमची जागा आहे.
ही आमची जागा आहे.
आमची आहे.
आमची आहे.
आमची बोललो ना, आमची जागा आहे.
आमची बोललो ना, आमची आमची जागा आहे.
आमची जागा आहे, बस. आमची जागा आहे ही.
आमची जागा आहे.
आमची बोललो ना, आमची जागा आहे.
आमची जागा आहे. तुम्ही का करा इथं आला?
ही आमची जागा आहे. तुम्ही काय फिरायला आला का? कर मस्त होतो. हा?
अरे,
व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा,
कमेंट, शेअर,
सबस्क्राईब करा नक्की.